नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी किंवा निवृत्त असाल तर येणाऱ्या काळात तुमच्या पगारात किंवा निवृत्ती वेतनात वाढ होण्याची मोठी संधी आहे. सेवन पे कमिशन अंतर्गत डी ए वाढण्याची शक्यता आहे आणि याचा थेट फायदा लाखो लोकांना मिळणार आहे. सरकारने जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्ता तीन टक्केने वाढवण्याचा विचार केला आहे. सध्या डी ए पंचावन्न टक्के आहे, जो वाढून अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. यामुळे केंद्र सरकारच्या सुमारे एक कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तांना थेट फायदा होईल. सरकार दरवर्षी दोनदा, जानेवारी जून आणि जुलै डिसेंबर या कालावधीसाठी डी ए वाढवते. जरी सरकारने घोषणा कधीही केली तरी ती वाढ त्या कालावधीत लागू मानली जाते. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने जानेवारी जून दोन हजार पंचवीससाठी दोन टक्के डी ए वाढवला होता, ज्यामुळे तो त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के झाला. आता दिवाळीपूर्वी जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी तीन टक्के वाढीची शक्यता आहे. जर हे झाले तर डी ए अठ्ठावन्न टक्के होईल. महागाई भत्त्याची गणना बेसिक सॅलरीवर होते, त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला किंवा निवृत्ताला वेगळा परिणाम होतो. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर किमान पगार अठरा हजार रुपये असेल तर पंचावन्न टक्के डी ए वर नऊ हजार नऊशे रुपये मिळतात, म्हणजे एकूण सत्तावीस हजार नऊशे रुपये. डी ए अठ्ठावन्न टक्के झाल्यास दहा हजार चारशे चाळीस रुपये मिळतील, म्हणजे एकूण अठ्ठावीस हजार चारशे चाळीस रुपये, म्हणजेच पाचशे चाळीस रुपयाची मासिक वाढ. महागाई भत्ता ठरवण्यासाठी ठराविक फॉर्म्युला वापरला जातो, जो C P I I W, Customer Price Index for Industrial Workers वर आधारित असतो. डी ए टक्के बरोबर बारा महिन्याचा सरासरी C P I I W minus दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागीला दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर. सध्या सरकारने या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र मागील वर्षाचा ट्रेंड पाहता सरकारने नवरात्रीनंतर आणि दिवाळीपूर्वीच डी ए वाढीची घोषणा केली आहे. यंदाही दिवाळीपूर्वी तीन टक्के डी ए वाढीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या.